You know the drama is never ending. Don't let it get the best of you. And all the fake friends just keep pretending. That's how the little things get huge. Paralyzing every pore.
Very excited to get another bag, म्हणजे luxury purchase.
Oh, you feel it taking over you. To the
Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर सगळ्यात आधी तर माझं सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आज वीकेंड आहे, सो सकाळी थोडंसं उशीरच झाला उठायला. त्याच्यानंतर मस्त हेवी असा मी ब्रेकफास्ट बनवला होता, तर ब्रेकफास्ट केला छानपैकी आणि मग नंतर मी आवरायला स्टार्ट केलं. म्हणजे मुलांचं तर ऑलरेडी आवरलं होतं, माझंच आवरायचं होतं, सो पहिले माझं आवरून घेतलं आणि बाहेर चालले होते. तर कुठे बाहेर, आजच्या व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही मॉलमध्ये चाललो आहोत आणि ते सुद्धा छानशी अशी शॉपिंग करण्यासाठी. तर मोस्टली आम्ही जेव्हा बाहेर जातो तेव्हा मुलांचीच काही ना काही शॉपिंग असते, पण आज आवर्जून वेळ काढून आम्ही चाललो आहोत शॉपिंग मॉलमध्ये माझ्या शॉपिंगसाठी. आणि ही जी म्हणजे शॉपिंग आहे ती फार पेंडिंग होती. माझ्या बर्थडेला चेतनना मला बर्थडे गिफ्ट काहीतरी द्यायचं होतं, त्यांनी बरेचदा मला विचारलंसुद्धा, पण काही ना काही कारणाने ते राहून जात होतं. सो बर्थडेचं प्रेझेंट पण घ्यायचं होतं, प्लस आता लगेचच व्हॅलेंटाईन्स डे पण येतो आहे, तर आम्ही काही ना काही थोडंसं एफर्ट्स एकमेकांसाठी घेतो जेणेकरून थोडंसं स्पेशल फील होतं. तर म्हणून मग व्हॅलेंटाईन्सचं पण प्रेझेंट द्यायचं होतं. तर मग चेतन म्हणले की चल व्हॅलेंटाईन्स डेच्या आधीच आपण जाऊन श म्हणजे खरेदी करून येऊया आणि बर्थडेचं प्रेझेंट आणि व्हॅलेंटाईन्स डेचं प्रेझेंट असं आपण एकत्रच एक छानपैकी काहीतरी तुझ्यासाठी घेऊन येऊ. आणि जेव्हा त्यांनी मला विचारलं की तुला काय घ्यायचं आहे, तर माझं ऑब्व्हियस आन्सर होतं हँडबॅग, <laughs> कारण की मला हँडबॅग्स आवडतात, माझ्याकडे कलेक्शन आहे, मी भरपूर वेळा ह्या आधी तुमच्याबरोबर त्या गोष्टी शेअरसुद्धा केलेल्या आहेत. आणि येस, तर मग ठीक आहे म्हणलं, मॉलमध्ये बघू आता जो कुठले ब्रँड्स वगैरे अवेलेबल आहेत त्याच्यानुसार आपण शॉपिंग करू. सो म्हणून मग इथे छान मी रेडी होत होते. माझा जो आजचा शॉपिंग डे असणार आहे तो मला पूर्ण एन्जॉय करायचा होता. सो मी म्हटलं की आज छान आवरूया. सो मेकअप करत होते मी आज मस्त आणि मेकअप पण छान झाला होता एकदम. अगदी मी खरं सांगेन एक वीस मिनटं लागले असतील मला हा मेकअप करायला. मी म्हणणार नाही पाच मिनटात वगैरे झाला असं, पण वीस मिनटं वगैरे लागली आणि वीस मिनटाच्या मानाने मला असं वाटतं चांगलाच झाला होता. तर इथे ज्वेलरी वगैरे सगळं वेअर करून घेतलं. मुद्दामून मी ब्लॅक कलरचा ड्रेस आज सिलेक्ट केला, कारण की मी म्हटलं की जेव्हा बॅग अशी ट्राय करणार मिररमध्ये वगैरे तर त्यावेळेस बॅग जास्त उठून दिसेल, कशी दिसते ते लगेच लक्षात येईल. तर त्यामुळं मग मी आज ब्लॅक ड्रेस सिलेक्ट केला होता. परफ्यूम वगैरे मारला आणि रेडी झाले मी आणि त्यानंतर आम्ही निघालो. आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचतोय, पण इकडे तुम्हाला दिसत असेल एक ट्रेन चालली आहे. तर मी शौर्यला दाखवायचा प्रयत्न करते पण त्याला दिसतच नाही. शौर्य, दिसतीये का ट्रेन?
Yeah, the blue train.
दिस Blue नाही आहे, बघ
येल्लो ऑरेंज आहे ना.
कुठल्या कलरची आहे, केवढी मोठी आहे ना. म्हणजे ऍक्च्युली ती हे आहे, मालगाडी आहे, आली आहे.
भरपूर मालगाडी.
आणि रस्ता आता असा आहे, वळणा वळणाचा आहे थोडासा.
Wow! That train is cool.
<laughs> आत्ता दिसली शौर्यला. आणि त्यातून तो कार सीट मध्ये बसला ना तिकडे, त्यामुळे असं खाली जाऊन म्हणजे दिसत नाही एकदम असं वरती खिडकीतलं काही फारसं.
तर दिसत नाहीये.
पण बराच लांब आहे नाही का?
बरंच लांब आहे हो, दोन दोन तास आहे.
<laughs> दोन तास लागले आम्हाला इथेपर्यंत यायला. आता सोळा मिनिटं राहिला फक्त रस्ता. पण दाखवताना दाखवत होतं दीड तास, तर आम्ही म्हणले ठीक आहे जाऊन येऊ, दीड तासच आहे. पण आता जसं ट्रॅव्हल करतोय तर असं वाटतं भरपूर लांब आहे, लांब आहे.
मध्ये थोडीशी ट्रॅफिक लागली त्यामुळे जरा असं वेळ.
हा ते पण आहे, ट्रॅफिक पण लागली थोडीशी. पण आता बारा मैलच राहिलंय, सो लवकरच पोहोचू तिकडे. फायनली कार पार्क केलेली आहे आम्ही आणि आता चाललो आहोत मॉलमध्ये. इथून इथून जाऊ शकतो ना? इथून पण जाऊ शकतो.
नाही जाणार आहे ती.
जाईल जाईल तिथून जाईल ना, मला तरी वाटतंय जाईल.
नाही जात. साईड इकडच्या साईडवर.
मी अजूनही माझा आजचा जो लुक आहे तो सुद्धा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर नाही केलेला, सो थोड्या वेळात ते सुद्धा करेन. पण इकडच्या साईडला सगळे स्टोअर्स आहेत. आणि मागच्या वेळेस जेव्हा आम्ही इथे आलेलो त्यावेळेस आपण पाम स्प्रिंग्सला गेलेलो ना.
या पाम स्प्रिंग्सवरून येता येता जस्ट
हां, तर येता येता आम्ही पाहिला होता हा मॉल आणि मग तेव्हा थांबलो होतो या मॉलमध्ये.
जस्ट चेकआउट केलेलं त्यावेळेस काय काय आहे काय काय नाही ते.
जस्ट फार काही शॉपिंग वगैरे केली नाही, पण आम्ही ठरवलेलं की नेक्स्ट टाइम जेव्हा केव्हा आम्हाला काहीतरी थोडी मोठी शॉपिंग करायची असेल त्यावेळेस इथे येऊ. आणि आज तो दिवस आहे. आपण कसली शॉपिंग करणार आहे आज?
व्हॅलेंटाईनची
Valentine Valentine gift plus birthday gift.
Valentine gift plus birthday gift. Overdue आहे बर्थडे गिफ्ट, सो दोन्ही एकत्र म्हणलं मोठंच काहीतरी घेऊया.
हो, येस. तर आता आम्ही आलोय मॉलमध्ये. शौर्यला स्ट्रोलरमध्ये बसवलंय आणि सीयू चालतीये आणि त्यांचं सगळं मी बॅगमध्ये वगैरे गोष्टी सगळ्या घेऊन आले.
लास्ट टाइम आपण इकडे गुचीमध्ये गेलेलो ना, यावेळेस थोडे वेगळे स्टोअर्स एक्सप्लोअर करू.
गुच्चीमध्ये चेक करूया. येस.
इवन गुचीमध्ये पण जाऊन येऊ.
लास्ट टाइम आपल्याला जरा लेट झालेलं, कारण की अं, येता येता येत होतं ना, बंद व्हायला आलेला मॉल.
बंद व्हायला आलेला, पण यावेळेस आपण एकदम लवकर आलोय. जस्ट येऊन पोहोचलो इथे आणि थोडासा ब्रेक घेतला, पाणी वगैरे दिलं मुलांना, थोडंसं खायला दिलं, कारण की दोन तास लागले आम्हाला इथेपर्यंत यायला. आणि म्हटलं पहिल्यांदा आजचा माझा जो लुक आहे तो तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावा. मला स्वतःलाच खूप आवडला, सो मी म्हटलं आज तर शेअर करायलाच पाहिजे. सो आज मी ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेला आहे आणि हा ड्रेस खूप सुंदर आहे, कारण की पूर्ण असा लेसवाला ड्रेस आहे आणि हँड्स वगैरे पण खूप छान दिसतात ह्याचे. आणि पायामध्ये पेअर केलेले आहेत बूट्स आणि माझी बॅग. तर म्हणलं की आज ही बॅग छान दिसेल. सो क्रॉस बॉडी पण अशी घेता येते ही, आणि हवा असेल तर हा जो बेल्ट आहे हा काढून फक्त हातात पण पकडता येते अशी.
You know the drama is never ending. Don't let it get the best of you. And all the fake friends just keep pretending. That's how the little things get huge. Paralyzing every.
आणि मी इथे लुक शेअर करत होते, तर सियानाचं काय चालू, काय करतेस ग?
I'm just using lip balm.
Lip balm लावतेस?
I brought.
आरामात इथे सियाना बसली आहे, स्वतःची पर्स वगैरे घेऊन आली आहे मस्त आवरून. मम्मानी जसं आवरलंय तसंच तिला आज आवरायचं होतं.
फोन पण आणला
फोन पण आणलाय, पर्स पण आणली आहे, अशी फोनवरती बोलते. <laughs> आणि शौर्यनी बघा काय आणलंय.
आणि शौर्यने काय आणलं
शौर्य या खुर्चीत आहे आणि शौर्यनी आणलेले आहेत कार्स. ह्याचं जॅकेट नाही का घालून घेत हा.
घालून घेत नाही.
आणि इथे आहे चेतन.
Feel it taking over you. To the center of your core, core. The lies are getting overused. When you are under the weather, getting caught in the storm. Do you remember? I told you if we dance in the blizzard, we are.
चांगली वाटते
चांगली आहे. तुला आवडली आहे का? पण ती अशी हे वाटतेय ना जराशी, क्लासी नाही वाटत आहे ती.
नाही ना? ह्याचे हे कॉन्ट्रास्ट पण नाही आहे,
जी ही जेवढी भारी दिसते ना,
पण प्रत्येक बॅगची हे वेगळीच असते ना.
हा स्टाईल वेगळी आहे, पण ह्याच जे भारी एव- जे क्लासिक लुक आहे तो त्याला नाही आहे.
नाही, मग दुसरी ती वाली
ती ट्राय कर दुसरी.
अशी बेल्ट वाली घेऊ का कशी घेऊ? काय वाटतं?
तुला जसं कम्फर्टेबल वाटतं त्याच्यावर.
चेन वाली घेऊ. मला ही आवडली.
हा, ही छान आहे.
ही कशी वाटते?
ही छान वाटते.
अशी ऑल्सो हे अशी पण
Yeah, this is much better.
ह्याच्यामध्ये जास्त कप्पे नाही आहेत, पण एकच कप्पा आहे.
एकच कप्पा आहे का? आणि त्याच्यामध्ये?
काही नाही, ह्याच्यामध्ये फक्त एक कप्पा, कार्ड होल्डर आणि बस झालं.
हम्म. आणि त्या दुसऱ्या ह्याच्यात?
आणि ह्याचं बटन पण असं आहे मॅग्नेटिक.
हा, मॅग्नेट आहे. छान आहे की मग. पण
पण मला हा बेल्टचा कलर नाही आवडलेला.
दुसऱ्याचं?
तर आम्ही पहिल्यांदा प्राडामध्ये गेलो आणि मग तिथे बघितले वगैरे सगळे बॅग्स वगैरे, पण तिथे कसं की video काढायला अलाउड नाही आहे स्टोअरमध्ये, सो video जास्त काढता आला नाही. आणि मग नंतर मी खूप साऱ्या बॅग्स बघितल्या आणि चेतनना पण विचारतच होते कुठली चांगली दिसते, कुठली चांगली दिसते. आणि मेन पार्ट म्हणजे की आता सियाना पण मला हेल्प करते. सियाना पण मला सांगत होती मम्मा ही नको ही घे, ही नको ही घे असं. तर एक बॅग मी शॉर्टलिस्ट केली तिथे, पण घेतली नाही. मी म्हटलं की बाकीचे जे ब्रँड्स आहेत तर तिथे बघूया. तर माझ्याकडे जो ब्रँड नाही आहे तर तो ब्रँड मला घ्यायचा आहे, जेणेकरून ॲज अ कलेक्शन आणि आवड, तर म्हणून मग असेच ब्रँड बघतोय जे माझ्याकडे नाही आहे. तर आता ऑलरेडी प्राडामध्ये जाऊन आलो आम्ही, आता व्हॅलेंटिनोमध्ये मी जाणार आहे आणि बघू अजून कुठला ब्रँड आहे.
You want to eat pretzel, pretzel?
Do you want eat something? Okay. So इथे बघितलं तर मायकल कोर्स आहे, पण आता मायकल कोर्स खूप, I am just tired of Michael Kors ना.
Yeah, तिकडे कोच पण आहे.
कोच पण आहे, कोच पण मला नको.
Baby, baby. I know the feeling, it's traumatizing. I fall apart piece by piece. No superheroes, no silver linings. Just keep Moving to the beat.
नाही.
म्हणजे पाहिजे तशी नाही. आणि हा जो मॉल आहे ना तो डेझर्ट हिल मॉल आहे. तर म्हणजे ह्याचं नाव डेझर्ट हिल आहे आणि हा डेझर्टमध्येच आहे. तर समोर पाहिलं तर डायरेक्ट तुम्हाला मोठे मोठे माउंटेन्स दिसतील आणि खूप सुंदर आहे आणि असा मॉल आहे. इथे आहे गुची आणि तुम्ही लाईन बघता आहात, खूप मोठी लाईन आहे. सो बराच वेळ थांबावं लागेल. आणि बाकी इकडच्या बाजूला आहे जिमीचू आणि तिथे आहे वायसल. तर बघू मी वायसलच्या लाईनमध्ये उभं राहू का थोड्या वेळ आणि बघूया काय वाटतं.
बघून येऊ शकतो वायसर किंवा मग प्राडा.
ओके,
प्राडा छानच वाटलेली मला.
प्राडाच चांगली वाटलेली.
हो.
माझ्याकडे सेम असले इयरिंग्स आहेत आणि ते एवढे क्यूट म्हणजे आहेत आणि दिसायला तर आहेतच, प्लस ते राहिलेत पण खूपच छान. हे एक नेकले सॉरी काय ते ब्रेसलेट आवडलं असं.
ते असं तुझ्या हातात आहे तसंच आहे थोडंफार.
हे लंडनहून घेतलंय, पण हे पण छान आहे ना आणि मल्टी कलर आहे, तर कधी पण घालू शकतो.
या.
आणि हे पण छान वाटतंय मला.
हम्म.
तर आम्ही केटस्पेडमध्ये गेलो होतो आणि तिथून काही पण विकत घेतलं तर ते आपल्याला एक छोटासा कपकेक विकत देत होते, विकत नाही सॉरी free देत होते. तर मी घेतला कुकीज अँड क्रीम आणि सियाना आणि शौर्यने घेतलं तर स्ट्रॉबेरी. सो आता टेस्ट करते मी. एका बाईटचा कपकेक दिला.
पण खूप भारी आहे.
हम्म, मस्त एकदम टेस्टी एकदम. पण शॉपिंग केली आहे थोडीशी आणि आता फायनल शॉपिंग I think प्राडामध्येच होणार आहे आणि मग तिथून आम्ही घरीच निघू. सो मुलं खेळतायत आता, जाऊया डायरेक्ट आता हा प्राडामध्ये.
चला.
चला चला चला, सकाळपासून फिरतोय, अजूनही काही फायनल शॉपिंग पण नाही केली. जे घ्यायला आलं ते तर घेतलं पण नाही, नुसतं फिरतोय नुसतं फिरतोय.
तस
चला काय हे चेतन, तुम्ही किती फिरवताय इकडं तिकडं?
नेहमीच. हो, मी फिरवतोय म्हणे.
I'm hungry for some bananas.
शौर्य काय करतो अरे?
I want pizza.
मागे
Can I have pizza bites from that pretzel shop?
हा जाऊ, हा जाऊया जाऊया चला.
I know.
मुलांबरोबर शॉपिंगला जायचं खूप अवघड आहे ना, बापरे.
खूप अवघड आहे.
शौर्य शौर्यला बसायचंच नाही आहे स्ट्रोलर मध्ये, नुसतं खेळायचंय आणि पळायचंय, बाकी काहीच नाही.
चला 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 म्हणून एक तास झाला आता.
नाही, आता झालं, आता फायनल घ्या आणि चला आता. सो फायनली आम्ही परत प्राडामध्ये आलोय आणि फिरून फिरून सगळीकडे बघून आलो, पण मला एकदा ती मनात बसलेली बॅग, आता ते तसंच होतं, पहिल्यांदा आपण जे बघतो तेच आवडतं आपल्याला आणि तेच आपण विकत पण घेतो, तसंच माझं झालंय. सो आता आम्ही परत आलो इथे. आता मी सांगितलंय त्यांना, तर म्हणलं की फ्रेश पीस जर का अवेलेबल असेल तर तोच द्या. तर ते बघायला गेलेत आतमध्ये, म्हणजे त्यांनी चेक केलं, अवेलेबल आहे तर घेऊन येतो म्हणले, आता घेऊन येतील आणि मग फायनल परचेस करेन मी. पण yes, very excited to get another bag, म्हणजे luxury purchase. Can't wait. Five तर प्राडाची बॅग घेतलेली आहे आणि आता फायनल परचेस केलेला आहे आजच्या दिवसातला. आणि आता घरी चाललो आणि पार्किंग आपलं इथून म्हणजे जवळच आहे, याच साईडला गाडी पार्क केलेली.
But I want to go to eat.
खायचं आहे काहीतरी?
मॅकडीला जाऊ.
ओके, मग जाता जाता थोडं मॅकडी वगैरे काहीतरी घेऊन, मुलांना ते हॅपी मील खायचं असतं ज्याच्यामध्ये खेळ म्हणजे एक टॉय मिळतं, तर त्यांना खायचं नसतं, ते टॉय ते खेळणं मिळतं म्हणून त्यांना ते घ्यायचं असतं. सो मोस्टली आता आम्ही तिथेच जाऊ. आणि आता जरा थंड होत आहे कारण की सनसेटचा टाइम झालेला आहे, वारं सुटलं एकदम थंड. सो आता निघूच या ना घरी.
चला, येस.
कसं वाटतं मग नवीन बॅग मिळाल्याबद्दल? हा,
So good.
उद्या मला एकदम ऑफिसमध्ये घेऊन जायला छान वाटेल.
तुमचा लॅपटॉप पण नाही मावणार त्याच्यामध्ये. चला, see you, I got my bag.
चलो.
Yay! Sonia, we're sharing.
Shaurya, all of us listen listen Shaurya, हे खूप थंड आहे आणि it is just ice, it's not ice cream, it's not ice cream, it's just ice.
I want no. It's ice.
हे बघ,
I like. See, it's just ice.
it's just ice, it's not ice cream. कसं आहे?
I love it.
Mango आहे, स्ट्रॉबेरी आहे आणि हे दुसरं आहे. मुद्दामून एकच घेतला आम्ही कारण की जास्त थंड नको म्हणून, पण असं फार ठिकाणी इथे मिळत नाही. तर आता दिसली गाडी तर म्हणलं की घेऊया. आणि मला असं वाटतं की हे काय म्हणजे ठीक आहे, फ्रूट ज्यूस वगैरे आहे, पण मला आपला कालाखट्टा जे आहे तेच बेस्ट वाटतं, एकदम भारी लागतं कालाखट्टा, त्याचीच आठवण आली. आणि जसे मी इथे बघितलं बर्फाचा गोळा, तर मला ते कालाखट्टाच डोक्यात होतं म्हणून घेतलं, पण हे सगळं काय काय स्ट्रॉबेरी आणि बनाना आणि पायनॅपल गोड आहे, ह्यांच्यासाठी चांगलं आहे.
आणि गोड गोड आहे एकदम सगळं. हो.
अरे हे काय करताय ह्यांनी तर ह्याचा चिखलच केलाय.
But I like it like that.
ह्याचं सगळं आता तुम्ही ज्यूसच केलाय.
Yeah, I like it as you.
मॉलमधनं आम्ही निघालो. त्याच्यानंतर जसं मी म्हणलं मुलांना मॅगडी खायचं होतं तर मॅगडी खाल्लं आणि आणि मग त्यानंतर कार सुद्धा चार्ज करायची होती, सो त्यामुळे मग गाडी चार्ज केली. तिकडे आम्ही वीस मिनिटं वगैरे थांबलो, कारण की जेवढा वेळ आम्हाला खायला लागणार होता तेवढाच वेळ गाडी चार्जिंगला लागणार होता. ते आपलं खाऊन झालं, चार्जिंग त्याच्या आधीच झालेलं, सो टाइम एकदम व्यवस्थित सेट झाला तो.
चार्जिंग झालेलं. हो, परफेक्ट झालं ते.
आणि आता निघालो आहोत. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच वाजून अकरा मिनिटं आणि आम्हाला घरी जायला लागणार आहे दीड तास, पावणे दोन तास ॲक्च्युली. तर पोहोचून जाऊ मग घरी गेल्यावरती डिनर वगैरे ते सगळं बघूया. साधं सिम्पलच करणार, कारण की ते पण भूक लागली तर, कारण की आता खाणं जस्ट झालेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना सुश्रुत नव्हता आमच्यासोबत, तर त्याला खूप म्हणलं चल चल चल, पण तो म्हणला मला शॉपिंगसाठी वगैरे बोर होतं, मी नाही येत, तर म्हणून मग तो आज दिसला नसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. नाही तर जनरली जेव्हा पण आम्ही असं बाहेर जातो वीकेंडला वगैरे तर सगळी पूर्ण फॅमिली मिळूनच एकत्र जातो, पण आज तो आला नव्हता. सियाना मजा आली का आज मॉलमध्ये?
Oh.
आणि शौर्य तुला आवडलं?
Yes.
दोघांना पण आता मस्त त्यांची कार सीट अशी टिल्टेड आहे, तर झोपून जाऊ शकतात ते छान आरामात. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते, कारण की हा video खूप मोठा होऊन जाणार. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी स्पेशली हँडबॅग शेअर करीन, कारण की मला असं वाटतं की त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन वगैरे पण मी थोडीशी सांगेन तुम्हाला. So it needs a separate vlog for itself, so मी ते उद्या शेअर करेन तुमच्यासोबत. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा.
आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता.
तोपर्यंत तुमची
काळजी घ्या.
बाय.
बाय.